तरी डायरेक्ट रोडला रोडला एक पण दगड ठेवणार
असं नाचत ना डायरेक्ट पेलली माणसं पण अशी नाचत नाचत आहे. सगळे म्हणजे तुम्हाला दाखवून घेते. गुड मॉर्निंग मित्रांनो, माझं नाव आहे यश कालेकर. तुमच्या Yash Kalekar ब्लॉग या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आमच्या आज आगाशी गावाची मानाची पालखी निघणार आहे, ती तुम्हाला मी दाखवतोय. तर प्लीज तुम्ही माझा ब्लॉग बघत राहा.
आपण याची सर्वांनी नोंद घ्यावी.
आता आमची पालखी चिरड या गावात पोहोचलेली आहे. हे बघा, आता मुलाबाळ गावात पोहोचलेला आहे.
आता दाबून खा, दाबून पोट भरून घेता, पोट कमीच झालं नाही पाहिजे.
आता दाबून नाश्ता करणार आहेत, बॅगी भरून नाश्ता घेत आहोत.
ही पोटा कमी नाही आली पाहिजे पालखीला चालू.
वाटा वाटा कमीच झाली नाही पाहिजे, वारले पाहिजे आता.
हा हा बस का
आता ब्रँड बँड पण आलेला आहे. आता याचा धुरकून आता धुलत ना दाखवतो तर राडा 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 राडा
आता आम्ही फक्त ना नाश्ता कसा तुम्ही बघा फक्त. राडा आता मस्त यात्रामध्ये भाई. आम्ही आता बघा कसं नाचतो, डायरेक्ट राडा मूत मारणार आता.
डायरेक्ट राडा करणार आता. हे आमचे दोन वारलेत नाही, दोन बेकार आहेत, बेकार.
ह्यो आमचा मेन डान्सर आहे, ह्यो आमचा मेन डान्सर आहे.
असं नाचत ना डायरेक्ट पेलली माणसं पण अशी नाचत नाचत आहे.
डायरेक्ट रोडला रोडला एक पण दगड ठेवणार.
दाखवू त्याला पुढे दाखवू दाखवू.
हा दाखवू पुढं तुम्हाला. माझा कडी तापलेलं आहेत, आता बँड लावलेला आहे, आता राडा होणार रे.
आता मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे म्हशीच्या जत्रेमध्ये. हे आमचे रिस्टार, दोन रिस्टार.
फॉलो करा, कमेंट करा, विसरू नका. बस, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भरपूर प्रेम द्या.
मित्रांनो, हे बघा आमची म्हशीची जत्रा.
नमे. या माझ्या बहिणी आहेत, या आलत्या म्हशा परत आता या जाया घरी. दमल्या का नाचून? किती नाचल्या?
तुम्ही माझी सेटिंग लावून दिली ना. तुला पाहिजे त्या गावाला
कंचा पण
आपला एवढं टाकला नाही या. या जर टाकला नाही
अरे कोणती सेटिंग लावली तू सांग मला. सेटिंग पाहिजे पोरीला नाव सांग तू.
वर जाणार कंचे पण कंचे पण
ए विद्या, विद्या कंची पोर आहे सांग लवकर.
काय काय बाबा, त्या विद्यार्थ्यांना मला चार महिने वर्ष आला वाश एवढ्या मला.
पोर कंची आहे पोर?
मी ना नबूची फ्रेंड आहे ती.
पैसे द्या लागले.
अलग अलग आहे.
बघा आता ही मशीन बघली आम्ही.
सब अलग अलग चलता है.
एक नंबर वाटतंय पण
एक नंबर एकदम, म्हणजे भारी वाटतंय.
खतरनाक. पाय दुखत आला काम बच्चे डायरेक्ट.
आउटस्टँडिंग. हे घ्यायची का आपण तिथं? दहा रुपये या, दहा रुपये नाही पालखी तिथं.
ब्लॉग में देखो, वीडियो में आएगा. ये ऐसा मशीन है,
मशाजरी बाबा, इसका पीढ़ी का बास आ रहा है, मैं भाग रहा है.
मसाजची मशीन है. अरे कपला का
खतम.
खत्म हो गया,
जायचं जाऊ दे.
खतम हो गया यार चाचा.
खत्म हो गया यार.
पण लय भारी वाटला का?
मस्त वाटला का? Thank you thank you. हा हा घेतो का?
हे खरंच मस्त आहे.
घेतो का?
ये अपने नसों में चलाने का है, ये अपने जोड़ों में ऐसा.
बघा चार्जिंग खपले पण आता का? चार्जिंग खपले याची.
ए, लावून बघ.
हे चालू आलं रे.
ओ उधर मर ले हो यार, सिर पे भी लगाते हैं यार भैया.
हे नॉनसेन्स.
अरे बहन का नहीं है यार.
आता आम्ही म्हशातून निघलेलो आहेत. आता आमचा पाडगावला जेवायला आहे.
नेक्स्ट स्टॉप आमचा पाटगावला आहे, तिथे जेवण होणार.
हा जाऊ नमस्कार जरा आराम बिराम करू पुढे, नमस्कार पुढे जाऊ कलमला झोपाला.
मग आम्ही तिथे आराम करू थोडा वेळ, मग निघणार.
हे बघ आमचे हे तीन वारू चाललेत पुढे.
चालून जाऊन पाय दुखायला लागला आता. मला असं वाटतं आता घरी जाऊ काय.
आ, किती किती किलोमीटर चाललो रे आपण?
यो यो.
पाच सहा किलोमीटर झालं होतं.
पाच सहा किलोमीटर भाई जमलाय आमचा.
दमलो ना आता, लय.
चालवता नितीन दादा येऊ आमचा.
वय झालं आता, नाही चालू.
आता आम्ही ना काकड्या घेत आहोत.
काकड्या खाता जरा, काकड्या.
काकड्या जरा हे बघा जरा.
आमचा आजोबा गेला काकड्या गेला.
दोन या दहाला एक झाले
आमचा आजोबा काकड्या घालाय.
हा, या
दहाला
या कशा?
पन्नास ला किलो.
पन्नास ला किलो आहेत.
अरे देवा.
ही झाले काय?
दहाला एक.
दहाला एक आणि पन्नासला किलो.
हा.
हा.
कशा कशा किलो आहेत? हा, मार्केट मधून किती रुपये किलो आणल्या?
किलो मध्ये किती बसल्यात?
अरे मार्केट मधून नाही, स्वतःच्या.
आम्ही मार्केटवाले का? आम्ही मार्केटवाले, आमच्या घरच्या.
अरे मला आहे माहित.
मीठ मीठ मसाला आहे ना? मीठ मसाला,
आई सगळं
सगळं आहे.
मीठ मसाला पण आहे.
विकास शेंगे माहिती आहे ना?
अरे विकास शेळके काय नाही.
हे आमची मंडळी चालली पुढे पुढे. हे बघा,
कमी आहे का?
काहीतरी कमी करा एक दोन रुपया.
काय एक दोन रुपया, काय पन्नास रुपया.
काय एक दोन रुपये म्हणतो, पैसे आले दहा एक रुपये कमी झाला पाहिजे.
दहा एक रुपये काय करतील ते?
हा.
दहा रुपयाची एक काकडी आहे.
सोलू का?
एक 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 एक्स्ट्रा टाकू त्याला.
सोलून पाहिजेत का रे?
हा, म्हणजे सगळं होतं.
ए,
जा, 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 जा,
असू दे ना काय का, असू दे असू दे. हे बघा
आम्ही गावलो.
काका, तुम्ही असं करता.
हा?
सोलून देऊ का?
काय
सोलून सोलून घ्यायला लागला.
कापून.
आता आम्ही घेतले ते बघा, एवढ्या काकड्या घेतल्या.
आता नुसता काकड्याच काकड्या.
आता पाटगाव परत आमचा पोट भरलो नाही, नाही तर जेवण जेवण जाणार नाही आम्हाला.
जाईल जाईल जेवण जाईल. लय मोठा पोट आहे.
जेवण जाईल ना? लय मोठा वाट आहे
अरे गजानी
आज काम नाही.
आमचा, छोटा आहे ना आता लय मोठा आहे.
गजानी तर जेवायला झाला असेल ना.
तो बघ, तो एक मोठ्या पोटवाला आहे, बाकी सगळे छोटे पोटवाले आहेत.
एकदा तुला पोट
कापून देऊ ना मग.
अरे मला राज भूक लागलं म्हणून काकड्या गावात धरल्या.
हा हम्म.
सात आहेत त्या.
पन्नासची पन्नासची सात.
हा, एक किलो घेतल्या पन्नासच्या.
तर मस्त मस्त मीठ मला मसाला लावलेला आहे. मग काटा होता सगळे मीठ मसाला टाकून घेते.
बोलो तुला पण.
काकाचा मीठ मसाला खपवणार आहे सगळं. सुरतीचा टाकतो टाकतो टाकतो.
खतरनाक हो का या? किती रुपयाला घेतल्या?
तुला घ्यायचे काय? किती रुपयाला काय विचारतो?
पन्नास रुपयाला द्या. चालून चालून आता पाय दुखायला लागला.
पाय दुखायला लागला.
आता आम्ही जेवणार, पोटभर जेवणार आणि मस्त अंग टाकून जाणार कुठेतरी.
राज जेवणार.
पाटगाव पाटगाव येतच आहे आता थोड्याशा टायमात.
आता आम्ही पाडगावला पोहोचूच आम्ही थोडासा टाइम अजून जरा टाइम आहे थोडासा.
काय मित्रांनो,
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 यावेळेस नाश्ता जरा कमी झाला आमचा.
वहिनी नाही का?
नाश्ताच नाही यार, गंडवीला आम्हाला नाश्ताच नाही भेटला जास्त.
नाश्ता यावर्षी जरा कमी भेटला हो. हा, दोन ठिकाणी भेटणार जरा, त्याच्यामुळे जरा पोटा
दोन जागी नाश्ता नाही दिला आज आम्हाला यावर्षी.
यावर म्हणजे दरवर्षी
बारीक येते आमची. पोटा आवडल्यात, पोटा आवडल्यात.
आमची वडावार घेत पण जरा पोटा मोठ्यावाला लागताय ना, मग अजून येणार आहे.
या वर्षीचा टाइम अजून येणार आहे मी डायरेक्ट.
लो असं आहे ना, आता मार कारण बघू आता काय.
हा. आमचा सुरत दादा आहे ना, ह्यो पहिल्यांदाच आलाय.
ना तू काय प- दुसऱ्यांदा आलाय?
बघ मी दुसऱ्यांदा आलोय सुरत दादा, गेल्या वर्षी पण आलतो.
गेल्या वर्षी यावर्षी रडून रडून आलाय, पण आलाय.
हा, रडून रडून आलोय.
मागच्या वर्षी कुठं होता? गा- होता ना पालखीत होता.
होतो ना. हे आमची पब्लिक. अजून पाडगाव पण आलाय, पहिला स्टॉप पण आला नाही आमचा. आमचा म्हणजे लगेच पाय दुखायला लागले होते. काय माहित आम्ही कसं काय पुढं पुढं चालता होते. आणि यो बाई आमचा पहिल्यांदाच आलेला आहे.
आता काय?
पहिल्यांदा आला
पहिल्यांदा आला म्हणजे गेल्या वर्षी आलता ना, मी नाही हो ना, बायको आलतो कलम परत ना, कलमशी हो घरी आलता गाडी घेऊन.
ड्रायव्हर यायला ठेवलेला.
एवढे आता पूर्ण दोघा पण चालता, बघू आता कसं काय चालता पुढपर्यंत.
आपण आता आमचा पहिल्यांदा चालला.
यो सुरत आहे ना, पण आमचा पहिल्यांदा चाललेला आहे. बघू आता तो मग चालतो काय नाही तो. आम्ही तर काही पाय दुखला काय लगेच गाडीत बसायला, गाडी तरी भेटू.
Committee member.
आता मी पाटगावच्या स्टॉपला पोचलो. हे बघ पब्लिक चालले आतमध्ये गावाला. हे पाटगावचा गेट, काही नाव नाही ना काही तिथं. आम्ही जेवून निघलो पाटगावसून. आता आमची पोरं झाला असते असते कल कलमच्या रस्त्याला.
पोटा किती मोठी ती बघ काय बोलत
ती बघा सगळी.
पोट भरून जेवलेलो आहे, आता चाललो पुढे चालत चालत.
आता आम्ही घाट उतरतो, जरा बरं वाटतंय आता जरा.
आणि गाठाचा रस्ता बघा कसा आहे.
आता जरा फोर्स लावायला लागत नाही पायांना जरासा फोर्स रे फोर्स.
फर्स्ट
आता जरा बरं वाटतंय. मावशी पायांत गोला आलत, गोला आलत गोल डायरेक्ट.
आता पायानं ड्रेस, आता पायानं ब्रेक लावावा लागतो.
आता जरा पायात ब्रेक लावायला लागतो. हे बघा आपली पोरा खालची आलची गँग.
खालची आली.
अरे धावला बोलत होतो हे काय ब्लॉग चालू केला आणि धावला बंद केला.
नाही आपण आपण तरी कधी जायचं फिरायला.
ब्युटिफुल.
त्या पोरी दिल्या.
हा अरे पोरी नाही बघायच्या रे.
डोल डोलं फिरतात रे आपल्या.
खूपच मजा आले, लय मजा लय मजा आले, पण काय आनंद.
लय मजा. जाम बेकार पाय दुखतात.
आता पुढे वराबा वराबा
कोणतरी बाबाला
कुठं आता वडापाव भेटतात का नाही काय माहिती.
काहीतरी नाश्ताच भेटेल.
बोलून पाहिजे नाही, मगाशी बोललो ना भेटला नाही. हा
काय रे
जाऊ दे आता, आज भेटणार.
मगाशी बोललो ना भेटला नाही. नाश्ता भेटेल ना काय भेटेल.
कॉन्ट्रोवर्सी क्रिएट होईल का असं बोलला तर.
हो
होऊ दे, जाऊ आपण घरी,
हो रे, आपला ब्लॉग मोठं पंधरा वीस जण आहे बास आहे, घरी जाऊ.
जाऊ आपण घरी.
ए माझ्या टेम्पो आले का आले.
नक्की द्या मला वाटतंय.
आपण कुठे लावतो?
कमरेला.
यो बघ कुठे लावलाय.
अरे तुला काय
आपण हाताला लावतो, यो यो कुठे लावलाय? कमरेला.
वाजा आलाय, वाजा वाजा झालाय वाजा.
निघत कमरेला लावलाय. आधी एकलीच कुठे तरी होता. तिच्या आईला पाण्याची बॉटल बघ करायला.
पाणी नको प्यायला का? जड झालाय आधी म्हणून त्या तसा कमरा झाला का मग
आता संध्याकाळ आता संध्याकाळ झालेली आहे. आता आम्ही संध्याकाळच्या नाश्त्याच्या जागी कलम इथे पोचलोय. आणि इथं मस्त आता वडापाव खाऊ, काहीतरी खाऊ.
पण ते तिथं घरात दिसतात का?
आलेला
मित्रांनो, बघू शकता नाश्ता
तिथं ना
काहीतरी खा, मस्त
झालेला आहे.
खायला भेटताय आता.
वडापाव खाऊ आणि मग डायरेक्ट आपल्या झोपायच्या ठिकाणी जाऊ.
आम्ही खूप गेलेले तरी पण आम्ही जेवणारच परत.
झोपायच्या ठिकाणी जाऊ.
झोपू मस्त ताणून.
आम्हाला फुकटचा खायला असला का तेवढा चांगला असा त्रिंबक.
हा, फुकटचा असं काय, फुकटचा असं सहाशे भरले हा.
सहाशे भरला, सहाशे.
आणि आयडिया पण दिल्या नाही, आयडिया पण दिल्या नाही.
सहाशे मध्ये काय फुकाडता नसताय.
पावती फाडून आलो आम्ही.
आयडी ती पण. हा, ते बघा, आपली आपली पोरा दिसतात तिकडं.
आपले नाही
वडापाव खायला पहिले पहिले गेलात ती. हा, लोक का वडापाव? चल, तू शॉर्टकट मध्ये घुस वडापाव खायला. ती बघ, गेलात बघ. हॅलो.
हॅलो. त्यांनी मेसेज केला तर त्याला मेसेज केला की नाही? कुठे आहे बोलतो बोलतो कामावर आहे. बोलतो कसं आहे काम? बोलतो बरं आहे काम आहे. तेवढाच बोलतो, बाकी काय नाही.
मला बाजार बिस्तार घेऊन चालला आता झोपायला. हे माझ्याकडे पण आहे. हे आमचं त्रिंबक सारखे आहे.
नाचण्याच्या नंतरचा स्ट्रगल.
काय हा.
ते पोट भरून जेवू आता आम्ही.
आम्ही आता पोट भरून जेवू आणि खूप दमलेले आणि पो- पोट भरून जेवू आणि पोट भरून झोपू.
आणि जेवण आलं मस्त. आम्ही आता आतून टाकून ठेवलाय मस्त उताना करू.
मित्रांनो.
मग पण उताना परलं जर काय असेल, काय झाला कॉमेडी बिमेडी तर मग
आम्ही डायरेक्ट सकाळी सकाळी चारला उठू.
हा, हो, तुम्हाला दाखवा.
दाखवू आम्ही, नाही तर नाही झालं ना तर मग काय खपला, उद्या डायरेक्ट दुसरा ब्लॉग.
हा, डायरेक्ट दुसरा ब्लॉग. आता आम्ही झोपणार आहे. हे बघा, आता सगळी झोपायची तयारी सगळी पोरं आमची. तर माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.